देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्यात सध्या कोल्हापूर, पुणे यासह बऱ्याच ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून काही ठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. नद्यांचे पाणी अनेक गावांमध्ये शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. तसेच परिस्थिती महाराष्ट्र राज्यासह गुजरातमधील सुरत, नवसारी शहरामध्ये निर्माण झाली आहे. नवसारी शहरातल्या पूर्णा नदीला पूर आल्याने या नदीचे पाणी नवसारी शहरात शिरले. त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.